डेपुटीने आता झाडं आणलेत ग्रामपंचायतीत. आम्ही नुसते नावाला सदस्य आहे, काय समजा ना कुठून काय स्कीमा आणीत येत आणि कुठं पैसे खातेत का घरी नेतेत, काय तपास लागाना. पाहतो तरी डेपुटी कधी येणार आहेत. जाबच विचारितो. आंबा, गुलाब, बरेच झाडे बिडे आहेत. अनिल आला काय? वाट बघतोय डेपुटीची. बसा तुम्ही, आता आल्यावर बघतो डेपुटीकडे. आयो, बरेच झाड आहेत.
सदा भाऊ,
हा,
काय भानगडे, नवीन योजना बिजना आली का काय गावात?
हा
योजना चाललेली आहे.
होय,
हा,
झाडे लावा झाडे जगवा. वा वा वा, छान.
झाडे लावा झाडे जगवा आणि याच्या फुलाचा हार करून बायकांच्या केसात माळवा.
माळ वा वा, अरे भारी योजना आहे ना.
वा. पाहायला भारी तुम्हाला भारीच कविता बिविता येतात राव
हो सद
नाही नाही, कसं होतं, योजना काय झाली, पहिले झाडे लावायचे, नुसती सावली, बाया आपले खड्डे खांदायचे,
साधा भाऊ. हा
हा,
पाणी, बायांना फायदाच नाही. आता फुलांचे झाडे लावायचे.
मोगरा, गुलाब, सोनचाफा, आयो आंबा.
कोणचा पाय पलीकडे. हा
सदा भाऊ, मी नेऊ का?
हा, न्यायलाच आणले ते. नेऊ का माझी?
हो साधा भाऊ मला बी एक,
तुला कोणतं पाहिजे?
मला आंबा आंबा
फुलाचं नको,
नाही मला फुल नको, मला फुलच नाही आंबा.
घे आंबा घे. ते दोन आहेत, दोन्हीचे दोन्ही नी. आणि केशर आहे आणि एक केशरच दिसतोय
दोन नको, एकच बास.
एकच ना. सुगंधाच्या दारात एक लाव ना
मी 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 तुझा मी मी सोनचाफा लय आवडतो तिला, मी सोनचाफा घेतो.
अयो ए गप.
हा, सुगंधाला आणि तिला तुम्हाला चहा पाण्याची बी सोय करायला सांगतो ना.
सोनचाफा. हा, माझी चहा पाण्याची नको काळजी करू.
हा
माझी बायको आहे ना, आलं टाकून इलायची टाकून
बरं, तिला मी सांगन दोन दोन चार सोनचाफ्याची फुलं द्यायला वतनदारणीला.
चहा करती. अय, नुसते फुलं नसते घेत वतनदारीन.
मग
तिला म्हणावं त्या सोनचाफ्याचा गजरा कर, वास भारी येतो. तसे मी चाफे लावलेले आहेत माझ्या घरी.
हा
मी खिडकीत बसलो का वास मला सगळा फुलांचा येतो. हा वास सगळ्या गावात गेला पाहिजे.
हा, मला आहे ना एक गुलाब.
हा हा, गुलाब.
बर, एक घेऊ का अजून मोगरा?
हा हा, सुरेखाला ना सुगंधाला सोनचाफा, सुरेखाला मोगरा.
सूर्यखाला लय आवडतो तिला सोनचाफा, मोगरा मोगरा.
तुझा आवाज होईन गोगरा मार खाऊन दोघींचा.
नाही हो,
जरा जपून राहा. अशा हानी त्यांना गाल सुजूस तर आवाजच
चायला देवाने अजून
हा चल मला हे
राहणार नाही.
देवाने अजून दोन चार हात दिले असते तर दोन चार घेतले असते अजून.
मला हे फुलात लगेच येणीला लावेल मी.
ओ डेपुटी, मला एक सांगा, तुम्हाला माहिती आहे ना आ मला सोनचाफ्याचे फुलं आवडत आहेत म्हणून.
काय रे? मग काय झालं आता?
आ आणि मग ते ग्रामपंचायतमध्ये आणलेले सोनचाफे सुद्धा दारात दिले तसं.
कानफडा टाकीन मी. काय आलं ग्रामपंचायत सुगंधाला काय देतोय मी?
आ
काही उघडा आबा हे म्हणतो मी टिकाव सापडायला आलतो, मला टिकाव सापडा नाही, मी तिथे ग्रामपंचायतमध्ये ठेवले, तिथे ग्रामपंचायतच्या पुढे लावायचे तर.
नाही नाही, तुम्हाला आपल्या दारात घरादारात वृक्षारोपण केलेलं चांगलं वाटत नाही का? लोकांच्या दारात आणलेत ते झाडं.
अरे तू येडा झाला का काय? मी ते ग्रामपंचायतसाठी आणले होते, ग्रामपंचायतच्या दारात लावायचे, ते पलीकडून मागं लावायचे, जागा मोकळी आहे म्हणलं सोनचाफा ते पलीकडे मागं लावता येईल, ते वारा आलं का झुळूक चांगली आहे ती सोनचाफ्याच्या फुलाची.
मग मला सुद्धा म्हणलीच असताय तर डेपुटी झाड वाट राहिला आता गावभर.
काय? अरे दादा त्यांनी त्यांचे आणले असते, तुला कोणतरी खोटं बोललं, मी झाडं ग्रामपंचायतमध्ये ठेवून आलोय.
आ तोटा नाही बोलली ती.
मग
ती म्हणे डेपुटी झाडं वाट राहिले म्हणे, तुम्ही ग्रामपंचायत पुढे झाड आणलेले आहे ना तिच्या दारात येत, मी पाहिले माझ्या डोळ्यांनी.
बर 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 ठीक आहे, मी ग्रामपंचायतमध्ये बघून येतो आता.
आम्हाला फुलं लावा ते.
हा हा. अरे या गावात काही आणावं का नाही, नुसतं मी आता अर्धा पाऊण तास झाला असून गेलेलो मी आणि झाडं गायब झाले. अरे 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 एक दिवस नाही ग्रामपंचायत सगळं जाणार आहे. हे गावातले पोरं आणि गावातले गुरं सारखेच झालेत बुवा, फक्त एक गुलाब आणि एक हे राहिला. बाबा हे बी अवघड झालं बुवा. म्हणून ठीक आहे म्हणतो काय सुगंधाला सोनचाफा कोण दिला? आले सुगंधाकडे सोनचाफा कसं काय गेला गड्या? सुगंधाताई दारात. सुगंधाताई तुम्हाला सोनचाफा झाड कोण दिलं?
काय हो डेपुटी? शामरावांनी दिलं.
तू काय म्हणतो रे मी डेपुटीने दिलं म्हणून?
त्या म्हणल्या डेपुटीने दिलं.
मी कधी दिलं तुम्हाला झाड?
अहो मला नाही दिलं, पण शामराव मला म्हणे डेपुटीने दिलं, गावामध्ये काय झाड वाटप योजना आली म्हणे, लय झाड वाटप केलेत, मग दिलं मला आणून, म्हणे डेपुटीने दिलं म्हणे, म्हणून मी म्हटलं ह्या मला डेपुटीने दिलं,
हम्म अहो पण ते झाडं आहेत ना, मी ग्रामपंचायतच्या सुशोभीकरणाकरता आणले होते आणि ते झाडं श्यामेने जे आले तुम्हाला कसं काय वाटले? हे विचारित कसे नाहीत मला काही? कुठे झाड ते
ते लावलं मी आता.
लावलं? चला आता श्यामेकडे चल, किती झाडं लावलेत बघू तिने.
डेपुटी लावलं बरं का, तुम्ही परत म्हणता इकलं विकलं का काय?
हा एक तासामध्ये सारे झाडं लावून झाले मला येऊस. अरे दादा ते ग्रामपंचायतच्या सुशोभीकरणाकरता झाडं आणले होते, ते काय गावात वाटायला नाही आणले मी.
हा
हा मग आणि तुम्ही कशाला ती झाडं दिली? सुगंधाला सोनचाफा दिला तो इकडे आणला, तुम्ही कोणाला न विचारता कसं काय झाड आणलं रे?
मी दोन आणले, गुलाब आणि मोगरा दोन्ही लावले बरं का.
अरे पण तुम्ही विचारलं का नाही?
विचारायला काय तिथं सदा भाऊ होते, सदा भाऊ म्हणले गावात योजना आलेली आहे आणि डेप्युटीने सगळे झाडं वाटप करायला बसले मला इथं, आणि आम्ही तेवढ्या तिथं गेलो आणि ते म्हणले मग जा घेऊन, कोणते घेऊन जायचे. मग मी मोगरा घेतला, जाल्याने बी जाल्याने आंब्याचं घेतलं, गुलाब घेतला, मी मोगरा घेतला आणि सुगंधाला सोन चाफा दिला, तिला आवडतो म्हणून.
म्हणजे सदाभाऊनी मालकपणा केला का?
ती
नको त्या ठिकाणी सदाभाऊ बरोबर हे करणार. तरी मी म्हणलं हे गाव झाडं गेले कस काय, तुम्ही मला बिगर विचारता आणणार नाही तर.
चांगलं झालं हे म्हणजे.
सगळं नाही रे, ते एक संस्थेने दिले ते ग्रामपंचायतला, मी त्यांना मागून घेतले होते.
म्हणजे आपले झाडं कशी घरी लावायला नव्हती होय?
ग्रामपंचायत पुढं ते माग लावायचे होते. आपल्या ग्रामपंचायतीत झाड नाही वर गरमतलंय, म्हणलं जरा थोडं हिरवगार होईल.
अरे देवा, हा काढू का मग इथून?
ग बस आता राहू दे. अजून कुठे बाकी झाड?
हम्म, आता तिला वाटप घरी असते ना ती.
सदाभाऊ कुठे? आयला सदाभाऊला काहीच उद्योग नाही राव, लय मोठ मोठे भारी भारी झाड आणले होते. आणि जाल्याकडे किती येतं?
झाल्याकडे दोन का तीन आहेत.
तू एक जारी सदाभाऊ जाल्याला घेऊन ये, पळ जा पटकन. नाही एक काम करूया, थांब थांब थांब, सदाभाऊ तिकडेच असणार आहे कुठेतरी. चला जाल्याला घेऊन जाऊ, चला बरं.
जालू, ए जालू,
जाले हो इकडून आला,
काय आंबा लावित होतो, काय भारी व्हरायटी आणली आणि केसार हा केशर.
केशर.
मी ना आंबे आले आणि डेपुटी तुमच्या घरी सुद्धा पोच करीन, मस्त आमरस करू करू खाऊ घालू आपण त्याला.
हा
लावला का तो अभि?
मग अशा किमानी जा गावात कधी मधी वाटीत जा झाड.
खरंय ना. अरे पण तेच काही मग आपल्यासाठी नव्हत्या, त्यांना ना त्या
मग
अरे
ग्रामपंचायती पुढं झाड लावायची होती, ऊन बिन पडत ना वर.
तो मी लयच भारी भारी स्कीमा आणतो, पण सदाभाऊ साऱ्या स्कीमा बदलतो. तो आता मस्त मला आज झाल्यावर आंबे देशील, पण मला एक कळत नाही, दीड तासात अख्खं गाव आंबा लावून झालं. हा मी एकही झाड नाही ठेवलं ग्रामपंचायत पुढे लावायला. अहो ते काठ्याची झाडं ठेवलेत ते लिंब फिंब. सदा भाऊ सदा भाऊ, अरे तुम्ही लई योजना माझ्या बाजूला न्यायला लागले बरं का. हा एखाद्या बाहेरला माझ्या घरातले तुम्ही काहीतरी नेऊन योजनेत घालता. सदा भाऊ कुठे? चला बरं, चला
मला यावं लागेल काय?
चल.
राम राम सदा भाऊ.
अहो राम राम. लय जमटून आले.
तुम्हाला एखादा निसर्ग मित्र पुरस्कार द्यायला पाहिजे. ग्रामपंचायतीचे झाडं वाटणारा पुरस्कार असा असला ना तर मी रिका हे करतो त्या शासनाला, तुम्हाला द्या म्हणून.
नाही त्याला वन वन मित्र म्हणते.
हा वनमित्राला देतो.
हा मग तसले मी झाडं लावलेले आहेत आपल्या बांधानी, किती बाबळी बोरी लय झाडं आहेत आपल्या रानात.
काय गरज होती ग्रामपंचायत पैसे झाडं द्यायला यांना? काय गरज होती?
म्हणला
या दोघा तिघांना सगळ्या गावाला वाटले. सुगंधाला सोनचाफा, याला केसार, याला गुलाब, मोगरा.
मोगरा.
अरे सदा भाऊ ते आपल्या ग्रामपंचायतीसाठीच झाडं आणले होते, का वाटले तुम्ही?
मग ग्रामपंचायतीचं म्हणजे ग्रामपंचायतीत कोण झाडं देईन कोण आणीन ते सगळं तुम्ही ठरवणार. आम्ही नुसते सयाजीराव करा मासिक मिटिंगला सया आणि ठराव बहुमतानी मंजूर.
हो
अहो आम्हाला बी कधीतरी विचारात घ्या, झाडात नका खाऊ केसरातन या मोगऱ्या दहा पाच रुपये.
मोगऱ्यात
अरे चार दोन रुपये घालणारी जाते ही. भाऊ त्या एका सामाजिक संस्थेने आम्हाला हे झाडं दिले तर की ग्रामपंचायत पशी ज्यांची झाडं नाही तिथं झाडं लावा म्हणून. मी जरा पाठपुरावा करून एक पंचवीस तीस झाडं मागून घेतले, तुम्ही गावाला वाटून टाकले.
आईला पंचवीस तीस झाडं आणले, जस काय तुम्ही शिपाशे झाडं गावाची वनराईच केली तुम्ही जस काय.
देणार होते ते, देणार होते, आपण हळूहळू आणून लावणार होतो, पण तुम्ही आणलेले झाडं त्यांना काय दाखवा मी कुठं लावले तर?
अहो देणार होते तर यांनी काय चुलीत लावले का? दारातन घराच्या पशीत लावले असते ना. इथं लावलं
दारात दारात.
हा.
आंब्याचं झाड त्याला आंबे येते आणि यांच्या घरापाशी लावले हो त्याला काय लिंब येते का संत्रा येते.
मी म्हणत नाही काय हरकत नाही, पण यांनी स्वतः आणून लावले असते ना ग्रामपंचायत. आपलं हे बी कधी मध्ये येऊन ग्रामपंचायतच्या पुढे झोपत येत, त्या सावली खाली बसले असते.
अहो दरवर्षी तुमचं ते वनीकरण काय वृक्ष लागवड दरवर्षी झाडं लावितेत, ग्रामसेवकाची बदली, उन्हाळ्यात पाणी नाही, त्याच खड्ड्यात नवं झाड, त्याच खड्ड्यात नवं झाड. यांच्या घरी जाऊ द्या ना, याला केसरला आवडतो तो केसराचा आंबा.
हा.
तुम्हाला बी एक दोन आंबे देईन तो.
एक दोन अ सदा भाऊ गमेल भरती ना आपलं मन लय मोठं आहे.
गाम्याला बघा किती मोठं मन आहे त्याच. तुम्ही ग्रामपंचायती पुढे आहे ना, बाबळीचे रामकाठी प्रकार माहिती आहे ना, असं झाड होतं मोरपंखीवानी, दोन रामकाठ्या लावा, एकदा चार चार दामुखे टाकले ना, उगल्या ना, काहीच करायची गरज नाही.
हम्म
उन्हाळ्यात पाणी नको काय नको, ग्रामपंचायतीला असं तगडं स्वरूप येईल.
हा तुमच्यासारखंच ऐकलं ना, राम काठ्या लावून मी दामुखे लावतो, बाबळी येते ना ग्रामपंचायतच्या पुढं काटे पडते, म्हणजे येणाऱ्या लोकांच्या पायात काटे घुसते, धनुर्वात होईन आणि परत काम चोरी येईन ते. लय पक्के तुम्ही.
अहो ग्रामपंचायतचा शिपाई झाडींना का तुमच्या वावरात ते कांद्याचं भरणं करायलाच आहे का काय?
हा?
आम्हाला माहिती आहे, मोटरा चालू करायला शिपाई असतो, चार मारे मोडून ये म्हणायचे, चाळीस मोडायला लावायचे.
एक आम्हाला माहितीये नका आम्हाला वा हा. नका वाई मार्गे सातारा नेऊ आम्हाला, मूळ
हा हा.
जाल्या जाल्या लय भांडणं चालले यांचे, आपण यांना झाडं उकरून आणून देऊ भाऊ.
मुद्द्यावर या.
हा लगेच उपटून आणू भाऊ, जाऊ दे भाऊ.
काय
नाही नाही, झाडं आणून द्यायचे घरी, ग्रा मला घरी नाही, ग्रामपंचायत पुढे लावायचे. तुम्ही ते लावलेले झाडं राहू द्या आता, चार चार झाडं सगळे आणायचे ग्रामपंचायत पुढे आणून ठेवायचे. बरं का सदा भाऊ?
मग आम्ही कुठून द्यावा? सदा भाऊन दिले आम्हाला.
हा
मला सांगू नका, मला उद्या झाडं आली पाहिजेत. तुम्ही काय करायचं ते करा.
अ डेपुटी.
हा.
आणि झाडं आणून देत नसतो ग्रामपंचायत, काय कंगाल आहे काय?
हा खरे ना, खरे.
मला काय समजाणार राव.
पण आले फुकट गेले फुकट, मग काय तर
अरे झाडे लावणीशी मतलब आहे ना, काय डेपुटी ताण ताण करते तू आहे ना.
मग लावले ना.
आता केसर येईन तेव्हा येईन, पण आता आंब्याचा सीजन चालू आहे, आलाय संपत आता.
हा
पाऊस पडता पडता सुता आलेले असते ना, ते आंबे नको देऊ डेपुटीला ना, दहा पाच एकात आंबे आणून सांग दे.
चालते, पण आता त्यांनी कोणती जात आणून दिली मला काय माहित.
हा त्यांना कोणती का असना आंब्याला आंबा चिटकून दे ते.
आणि मी कचरा आणून देतो त्यांना सोनचाफ्याचा.
सरपंचीन बाईच्या केसात माळी के जोडी खुश होईल.
मग काय तर
आहे डेपुटी थोडे तांबीस आहे, पण जरा बरे तरी हो का. आज आहे ना, आज तांबीस पाना करीन, उद्या सकाळी परत तुम्हाला आठवण येईल. जालो श्यामा
श्याम एवढं आहे, चला.
आयो पेपर वाचायचा राहिला, आणला होता मी पाच रुपयाचा, पण आता डेपुटी तकतकीमुळे चाललो घरीच आता.
होय. सुगंधा खुशाल बसली तू दारामध्ये.
आता मी माझ्याच दारामध्ये बसलेली, खुशाल बसली काय? बसा मग तुम्ही बी खाली.
फोन कुठे तो?
चार्जिंग लावलेलं आहे.
किती फोन लावले बघायचे जरा.
अहो खाली बसून बोला ना मग, एवढं काय उभं राहून ताईट बोलायला लागले.
ब बसायला नाही मला वेळ, सात आठ फोन केले तुला मी, तेवढं मला यावं लागलं दुकान बंद करून. हा नाही तेव्हा किराणला किराणा लागला कशी लगेच फोन करी दी, अर्जंट किराणा द्या.
मोबाईल चार्ज
अगं तसं उधारी पण द्यावा.
काय काय म्हटलं तुम्ही परत बोला.
मग अगं मला आहे ना किराणा सामान आणायला जायचंय, दुकानात माल नाहीये, उधारी गोळीत पार घरी यावं लागलं मला उधारी गोळा करायला.
हा तुम्ही पिले बिले नाही ना?
आता काय काय झुलत आलो का मी?
झुरत आलो का म्हणजे? अहो उधार दिले नाही का तुम्हाला त्या दिवशी मी?
कवा?
हो त्या दिवशी तुम्ही रस्त्याने चालले होते तेव्हा उधार दिले नाही का मी?
हे बघ, हाय गं उधारी तुझ्या नावा पुढं.
हा हाय कुठं खोडलेली आणि तू म्हणते उधारी दिली.
अहो तुम्ही दिलेले नसेल तिथे दिले म्हणून, पण मी तुम्हाला पैसे आणून दिले, आज काय करता हो?
असं कस काय होईन, तू पैसे दिले मला आणि मी खोडले नाही उधारी.
ओ तुम्हाला पैसे लागत असेल ना ऊस नाही ते सांगा, रिकामा माझ्यावर काही पण आळ नका लावू, मी उधारी दिली नाही म्हणे.
ए ऊस नाही घ्यायला मी काय हे का काय, माझ्याकडे माझ्याकडे आहेत मस्त पैसे.
काय गंज पैसे येऊन दोन शंभर शंभर रुपयाला भिकारी आणि माझ्या दारामध्ये आता मटण खायचं, दारू प्यायचं, इकडे जायचं तिकडे जायचं.
तुम्ही
आणि आता काय उधारी मागायला तुम्हाला लाज वाटते का हो मला उधारी मागायला पैसे दिल्यावर बी?
ओ बाबा बाबा बाबा, म्हणजे उधारी मागायला तर माहीत लाच काढली तो. अवघड झाला वगैरे आहे का आता. म्हणजे द्यायचं तर द्यायचं, महिना दोन महिने उधारण तुमचंच बोलणं ऐकून घ्यायचे.
ओ शामराव पैसे दिलेले मी तुम्हाला, बाकीचं मला काय माहित नाही. तुम्ही जर खोडले त्याला मी काय करू?
हा आता आलं माझ्या लक्षात, तुला उधारी बुडवायची असं सांग ना, म्हणून म्हणते उधारी दिली म्हणून.
हो मी नाही रिकामी तुमच्या उधारी आजपर्यंत कधी रुपया तरी बुडवला का? अहो तुम्ही माझ्याकडून शंभर शंभर दोन दोन शिल्लक घेतलेत काहून का घरापर्यंत किराणा आणून दिला म्हणून, आणि मी बुडवून का तुमची?
हम्म आलं माझ्या डोक्यात बरोबर. आता तुला पैसेच द्यायचे नाही तर म्हणून तू असं करती.
जा तुम्हाला काय समजायचं ते समजा.
कस काय समजा, म्हणजे हक्काचे पैसे आहेत माझे म्हणून मागवतोय मी, मला किराणा भरायचा आहे.
तुमच्या हक्काचे, पण मी हक्काचे कष्ट केलेले पैसे तुम्हाला उधारी दिले ना, तुम्ही दिले ना, त्याला मी काय करू?
काय पुरावा तुझ्याकडे दिले म्हणून तू काय ऑनलाईन मारले का मला पैसे, सांग बरं.
माझ्याकडे खरं तर पुरावा पण नाही, पण मी पैसे दिलेले आहे शामराव तुम्हाला,
मग तू पैसे दिलेले नाही मला, बाकी सांगू नको मला. संध्याकाळ पण पैसे जमा कर, मला माल आणायचा.
मी नाही रिकामी आणून द्यायला.
हक्काचे पैसे म्हणून मागवतोय मी, फुकट नाही येत, कष्ट करावं लागत मला.
नाही नाही मला झाड हलवलं त्याचे पैसे पडले ते तुम्हाला दिले मी असं म्हणते. अहो मी तुम्हाला कष्टाचेच पैसे दिले.
मला काही सांगू नको, तू पैसे आणून दे मला, हा बाकी माहित नाही.
परी गंमत आहे का बाई ह्या माणसाची?
हो काय झालं, कशाची एवढी भांडणं लागल्यात?
अगं तुला काय सांगू, शामराव म्हणतात की मी त्यांना उधारी दिली नाही. तुला असं आजपर्यंत ऐकायला आलं का एवढ्या वर्षात का सुगंधाने गावातले कुणाचे पैसे बुडवले म्हणून? अगं मी एक रुपया ठेवत नाही, उलट शिल्लक देते. माझं एखादं काम जर नाही झालं तर त्यांच्याकडून जर झालं माझं काम तर काय सांगू तुला. मला म्हणे उधारी दिली नाही, किती काय असणार आहे, दोन चार हजार उधारी असेल. त्या दिवशी मी माझ्या हाताने उधारी नेऊन दिली, आता बाबांनी दिलेलं नाही दिली म्हणून खोडलं नाही, आता मी काय करू त्याला?
तुम्ही दिला असत्यान आणि ते पेलेले असत्यान, मग त्यांना काय लक्षात राहतंय? अहो हे सोडा, गेल्या महिन्यात आमच्या बरोबर पण ह्यांनी हेच केलंय. आम्ही दिले च- पाच हजार रुपये आणि माणूस म्हणतोय पैसेच दिले नाही. नशीब आम्ही ऑनलाईन दिले होते म्हणून तो तरी पुरावा राहिला.
भाई शंभर टक्के हे पिलेलेच असेल बरं का.
हा
मला ना हा ठीक आहे ठीक आहे सुगंध असे म्हंटले आणि मी निघून आले गणगणीमध्ये. मी कशाला म्हणून तुम्ही खोडले का नाही आणि कशाला विचारत बसू पेले का काय म्हणून. भाई ऑनलाईन केली असते तर बरं झालं असतं. माझ्या नवऱ्याला हजार वेळेस सांगितलं का ऑनलाईन तू त्याला करून देत जा, ते बी ऐकत नाही कधी. बघते मी आता.
बरं हो मला म्हणलं बाई एवढं कालवा सुगंध ताईच्या दारात कशाच चाललाय, चला म्हणलं जरा बघून तरी यावं.
तुझा नवरा आणि तो शामराव चार चार वेळेस खायला इथे पडला तर मग पैशाला रुपयाला सोडत नाही मला.
मग तुम्ही माझ्या नवऱ्याला नाव ठेवता का तर माझ्यासमोरच? हा
अगं सांगते मी तुला बाई, तू जाय ग, नको गणगण करू. एक तर बाई पैशाचं टेन्शन आलं मला आता.
हा, राहू दे बाई, ज्याचं करावं भलं ते म्हणतं आमचंच खरं, आम्ही आलो विचारायला आम्हालाच तुम्ही बोला. जाऊ दे आमच्या आम्ही बघतो बाई, आम्हाला पण जेवायचंय.
हा, जाय.
एक रुपया सोडत नसतो मी. मला बी शामराव म्हणते काय फुकट येतं काय पैसे विनाकारण डोक्याला ताप.
अय अय गणगण इकडं कस काय?
काही नाही रे, आयला लोक बी ना सकाळ सकाळ तुला सांगतो मी फोन करतोय सात आठ तरी फोन उचलले नाही माहितीये का?
कोणी
अरे सुगंधा,
काय केलं तिने फोन उचलायला?
अरे करायला काय उधारी आहे दुकानची, मला सामान भरायचं राव. मी तिला म्हणलं उधारी दी, फोन उचली ना. दुकान बंद करून घरी गेलो मी तर म्हणते कशी माहितीये का, शामराव उधारी दिली तुम्हाला मिटलेली आहे.
हा
म्हणलं कस काय मिटलेली आहे, माझ्या व्यवहार आळच नाहीये. आणि तुला चांगलं माहिती आपण व्यवहारला किती पक्का आहे, पैसे घेतले का पहिलं आळ करतो.
लय पक्का आहे रे भाऊ तू. पन्नास पैसे माझ्या माझ्याकडे राहिले होते तर घेतलेच भाऊ तो.
हे बघ झालो मैत्री मैत्रीच्या ठिकाणी, व्यवहार व्यवहार ठिकाणी, आपला व्यवहार एकदम पक्का असतो. आपण रुपया सोडित नाही, कोणाचा रुपया जास्त घेत नाही. आता ही खुशाल डायरेक्ट म्हणायला लागली उधारी दिली आणि मी देणार नाही रुपया. म्हणलं मी बी शामराव आहे, रुपये सोडित नसतो. हा पैसे आणून द्यायचे म्हणलं संध्याकाळ पोतर.
सोडूच नको असल्या माणसांना, सोडायचं सोडलं नाही अजिबात, सोडू नको.
मग चल येऊ का, दुकान बंद आहे राव माझं. या.
हा चहा नाही पाहिजे तिला, सोडू नको श्याम्या कधीच.
हा, लय अवघड आहे गे. भांडणं भांडणच असतात पण हा. बघाय मजा आई.
अय पारे कुठं गेलती रे कुलूप लावून? कावाची वाट बघत होत तुही.
अहो कुठं काय तुम्हाला काय सांगू, सुगंधताईची आणि शामरावची लय भांडणं चालली होती पैशावरनं.
काय सांगती? हम्म तुला तेवढंच काम आहे, कुठं भांडणं चालले का लगेच टिटवी आणि इकडं तिकडं काम करायची. बघायला गेलं ते काय तिकडं गलीत भांडणं?
मी कशाला बघाय जाऊ, रोडने येत होती तेव्हा कानावर पडले, मग त्यांना भेटून आले मी सुगंधताईला.
मग हा माहिती आहे मला कमून चालली होती भांडणं.
का
का म्हणजे त्या सुगंधाने तिची श्यामेची उधारीच नाही दिली त्याच्या.
तुम्हाला कस काय माहिती?
कस काय माहित म्हणजे झालती त्याची माही गाठ, ती सांगत होता मला.
हा का, मला पण सुगंधताईनी सांगितलं की अगो पैसे दिले आणि त्यांनी नाही म्हणतात म्हणून.
हा
बघा हो, सुगंधताई कोणाचे पैसे बुडवला असं वाटतंय का? रुपया कधी त्यांनी कधी कोणाचा ठेवला नाही आणि ते उधारी ठेवणार आहेत का?
नाही नाही हे
आणि ते बी श्याम भाऊजीची शक्यच नाही. बघा की पण श्याम भाऊजी पण कसे आहेत, हा नाही त्यावेळेस त्यांना किती गुलुगुलू बोलत्यात, त्यांच्या चहा पेत्यात, कुठं जेवाय जात्यात, आणि पैशासाठी खुशाल का चाकूच भांडले त्यांना.
कोण? ए सुगंधाने दिली नसते त्याला. श्यामेला व्यवहाराला क्लि क्लिअर आहे मस्त पैकी. तो आज पाच रुपयात सुद्धा घोटाळा नाही करीत. एखाद्याने जर उधारी दिली ना लगेच खुडून टाकेतो त्याला, रुपया सुद्धा खायची सवय नाही.
अगप्पा काय उगा सांगू नका, सुगंधताईवर नका आळ घेऊ, मला माहित आहे त्या कशा आहेत ते, पैशाला एकदम क्लिअर. आणि ह्यांनी काय केलं असेल, बसले असतात पियत आणि तेव्हा त्यांनी दिले असेल उधारी, नसेल त्यांच्या लक्षात. दोघं बसता ना तुम्ही पियत कुठं पण.
कोण नाही श्यामे, मी जर पेलो ना ते दुकानाकडे जात सुद्धा नाही श्याम्या प्याल्यावर, माहितीये का तुला?
हम्म, हे श्यामभाऊजीच जरा लय आपलं काय केलं होतं त्यांनी, हा पाच हजार रुपये दिले आपण आणि काय म्हणले, ए उधारीच दिले नाही तुम्ही.
कोणतं?
जेव्हा आपण गुगल पेच हिस्ट्री दाखवली तेव्हा माणसाने विश्वास बसला, असंच काहीतरी केलेलं आहे. पण आता सुगंधताईने काय केलं, कॅश दिली म्हणून त्यांच्याकडे पुरावा नाही.
नाही नाही ती त्याची बायको होती दुकानावर बसलेली, आपण जाऊन ऑनलाईन मारले, तिने सांगितलेच नाही तिच्या नवऱ्याला, मग कस काय खोडीन त्यो?
हा होय होय होय, पण नाही श्यामभाऊजीच जरा जास्तच झाले, त्यांची कुणीतरी खोड जिरवायलाच पाहिजे, जिरवायलाच पाहिजे कुणी ना कुणी.
कोणी तुला काय करायचे लोकांच्या पंचायती, जा घरात चल.
हा, जा घरात. चला चहा देते बनवून.
ओ शामराव, ती उधारी किती आहे बघा बरं.
चार हजार रुपये.
हे घ्या तुमचे चार हजार रुपये आणि ते ते आळ मारून घ्या का दिले म्हणून.
राग आला वाटतं बाईला, पण याय ना का भाऊ, इथं पैसे महत्वाचे आहेत.
टाका.
अरे वा, आज जोडीनी
आलोय भाऊ आज, म्हणलं चला तुझ्या दुकानाचं दर्शन घ्यावा.
काय मंदिर आहे काय?
मंदिर नाही.
का मंदिरातच पाया पडाय येतात का?
नाही अहो तसं नाही, मी तुमच्या पाया पडलं पाहिजे, तुम्ही ग्राहक आहे ना माझा.
हो, देवाप्रमाणेच असतो.
मग हा बोला, काय द्यायचं तुम्हाला?
अं, राशन भरायचंय.
होय सांगा बरं काय काय देऊ?
हम्म. साखर द्या एक किलो, शेंगदाणे एक किलो द्या.
हा हा, शेंगदा शेंगदाणे मात्र घरी गेले का उघडे करून ठेवा बरं का, वातावरणामुळे खराब होते, परत म्हणताना खवड दिले म्हणून.
त्यालाच.
हा
नाही हो, <laughs> तर
हा ठीक.
हा हा हा
सांगायला नाही चांगला मीठ.
हम्म, खवीट माणसं खवीटच देतात तसं बी.
हा.
काय वहिनी चांगलं सांगितलं बरं. हा पुढं
अं, कसं ते हा चहापत्ती द्या.
चहापत्ती,
आणि गेल्या वेळेस पोह्यामध्ये किडे निघलेत काय, पोहे जरा चांगले द्या.
हा, सोनकिडे.
हा
जिरे असते ना रे मग
जिरे नाही, सोनकिडे.
मग काय तर मग
असं वय, तारीख मागे पुढं झाली असं पाहतो मी, चांगलं तारीख पाहून देतो.
हम्म.
हा हम्म
आणि अं, तेल द्या. डबा आणला का नाही तेलाचं? तुम्हाला आणा म्हणलं होतं की
किती लिटरचा पाहिजे, पाच का पंधरा?
पंधराचाच आणा, एकदा नेला मग टेन्शन नाही.
हा देतो तुम्हाला आणून दुपार.
हे बाद झालं, नंतर घेऊ आता राहिलेले हिशोब कर.
हा
बर. अगं बाई हो, लय जड आहे बाई, घ्या घेता.
अयो जरा ह्या
सोड.
हा ते नीट ठेवा बाई, नाही तसं हे व्हायचं सांडायचं.
हा
बरं किती झाले?
सव्वा दोन हजार.
हा ठीक आहे. हो काही दोन हजार तीनशे. अं, ती आळा मारा. मग अं, मारलं.
हे काय?
हा हा आ हा अं, शंभर ते कोलगेट द्यावं जरा.
हे यार, हे सरली ना टूप.
हा हा
हा,
हा
श्याम्यासारखा माणूस आहे ना अख्ख्या गावात नाही, तुला माहित आहे का? त्याच्यासारखा माणूस म्हणलं का विषयच नाही.
अरे माणूसच काय, आपल्या दुकानातला माल सुद्धा असायचे. हा एकदम चा
माल एक नंबर क्वालिटीचा.
कॉल हा मग काय,
आयला त्या दिवशी काय मीठ दिलं तो कोणत्या कंपनीच होतो रे श्यामे ते?
एकदम सुपर फ्लो होता ना.
आयला काय भाजी लागायची पारे.
मग काय तर. बरं चला, आम्हाला लय काम आहे, चला येतो आम्ही.
हा हा चालेल चालेल या.
कुठल्याला मसाला बी आण बर का, त्यो नाही का मागच्या
हा
हा, काळा मसाला देऊ.
वेळेस आणला होता ते.
हा आणतो आणतो.
एक नंबर.
हा चालेल, हा चालेल ठीक.
चालते, चला येऊ का?
अय अरे पैसे तेवीसशे रुपये मोजले होते ना, गेले कुठं पैसे? आयला विसरून तर नाही गेली देत आई, पण पैसे हातात होते तिचे, आळ मारलं मी. जावं लागतंय गाड्या.
जाल्या, अय जाल्या, वहिनी, ओ वहिनी.
आला बघ. काय रे?
अरे काय नाही ते, अहो काय नाही, ते काय झालं, तुम्ही मगाशी किराणा भरला आणि मला म्हणले आळ मारा, मी आळ मारलं वहीला आणि पैसे द्यायचे विसरले ना तुमचे.
काय झालं वरडायला दारात येऊन? हा
कस काय?
कोण पैसे?
ओय श्याम्या, तू आ- पैसे घेतल्याशिवाय आळ मारतो का सांग?
अजिबात नाही.
हा मग आळ मारलं ना संपला ना विषय भाऊ.
अरे तसं नाही झालं, किराणा भरला गडबडीत, तुम्ही म्हणले पैसे मोजत होते रुपा वहिनी, मी पाहिलं, ती म्हणली आळ मारा, मी मारलं आणि मी आता गल्ल्यात पाहतोय तर पैसेच नाही ना, अख्खं काउंटर मोजलं मी, तुमच्या यादीचे पैसेच नाही तर गल्ल्यात.
ए कस काय? नाही नाही,
अहो श्याम भाऊजी, मी तुम्हाला तीन तीन वेळा म्हणत होती नीट पैसे मोजून घ्या, तुम्ही होय म्हणला मला, आणि तुम्ही आळ मारल्याशिवाय पैसे अं, काय ते उधारी ही करता मग?
पैसे घेतल्याशिवाय आळ मारीत नाही तू. हे बघ श्याम्या, तू पैसे घेतल्याशिवाय काय आळ मारीत नाही. आळ मारला ना संपला ना विषय. वयवरला आळ दाखव आणि पैसे घेऊन जाय.
अरे
हे बघा आमच्यावर उगं काय पण आळ घेऊ नका, तुमची तुम्ही ती निस्तारा बाई.
हा
वाटलंच तर घोडभर चहा प्या, पण असलं काय विचारू नका. होय हं?
मग
अरे इथं तोंडचं पाणी पळायला आणि तू चहाचं काय विचारते रुपा वहिनी, अवघड झालं बा. तू म्हणतो ते खरं आहे, मी पैसे घेतल्याशिवाय आळ मारीत नाही, हे तर माझी सवय आहे पहिल्यापासून. कसं काय झालं राव, काय कळणार राव, डोक्याला वैताग झाला राव जाल्या मायात. आता हे थोडे नाही राव पैसे, सव्वा दोन हजार रुपये येत.
तुम तुम
सव्वा दोन हजार व्हायला मग.
तुम्ही प्याला बिला तर नव्हता ना आम्ही पैसे देता ना?
ओ वहिनी काय जाले, मी काही दुकानात दारू पिऊन येतो का राव?
ए ते दहा रुपयाला ना दुकानाकडे जात सुद्धा नाही.
हा
मग आता कसं काय ध्यानात नाही पैसे देऊन पण त्यांच्या.
कस काय काय माहित.
कुठं ना झाला राव मोठा. अरे भो एवढे पैसे म्हणजे मी चार दिवस काम केलं तरी रुपये नाही भेटायचा मला, काय भेटत रे ते किराणा दुकानात काय
<laughs> जैशी करणी वैशी भरणी, त्याला काय.
म्हणजे
म्हणजे सुगंधांनी उधारी दिली का?
घेतली मी सोडतो काय भाऊ, आळ मारलेलं नव्हतं, ती किती म्हणली दिले तर मी पैसे घेतले होते, वसूलच केले.
घेतले ना.
हा मग
आपण एकदा पारा खाली बसलो होतो श्याम्या, तेव्हा सुगंधाने पैसे आणून दिले होते. तो खुडिले होते का वहीवरली?
अरे खरंच ना राव झाल्या, माझ्या ध्यानातच नाही राव ते, मी दुकानाच्या बाहेर होतो तसेच पैसे खिशात ठेवून आळ मारायचं राहिलं होतं.
राहिलं होतं ना. हा मग आम्ही तिघांनी ना मिळून शाळा केली होती.
होय म्हणजे पैसे तुम्ही नाही दिले ना मला आता?
हा कोणी? <laughs>
सुगंधाताईने तुम्हाला पैसे आणून दिले ते सुद्धा तुमच्या लक्षात नाही. बिचारीला सकाळी जाऊन किती बडबड केली हो तुम्ही.
मग
हा
चुकलंच राव माझं.
एखाद्या माणसाचा असं तळतळाट नको घेत जाऊ, पैसे कष्टाचे असते श्याम्या.
अरे चुकून झालं राव, मी बी मय म्हणून तर आलो ना राव कष्टाचे म्हणून मागायला.
मग आम्ही कुठं म्हणलो तुला नाही देणार म्हणून, पण असं पैसेच नको जाऊ लोकांना.
अहो त्यांच्या नवऱ्याला कळलं असतं तर काय म्हणले असते की हिनं माझ्याकडनं पैसे मागवून घेते आणि उधाऱ्या देत नाही.
नाही नाही
हा विश्वासघात होता ना असा.
खरं आहे ना वहीन तुमचं, चुकलं राव वहिनी माझं, मी आहे ना काय करतो तिचे पैसे देऊन टाकतो परत.
हा मग देतो मग आम्ही गडीपारचे पैसे तुला.
हा
आणि आमचं आणलेलं राशन आम्हाला तर ते घ्यायचंच नव्हतं, पण तुम्हाला अद्दल घडवायची होती म्हणून आम्ही राशन भरायचं नाटक केलं. पण आता राहू द्या, राशन काय आम्ही माघारी देत नाही, पण तुम्हाला त्याचे पैसे आम्ही देतो.
बर बर
आणि पैसे दिल्या दिल्या पहिला आळ करत जावा, नाही तर दुसरा काहीतरी आयडिया करा आता त्याच्यासाठी.
नाही नाही मी करतोच ते. काय झालं, मी दुकानावर नव्हतो ना, बरं झालं तू आठवण करून दिलं राव मला. आयला उगाच लय बोललो राव मी तिला बी.
जा माफी माग तिची आता आणि
अहो अशा ना गिराईक तुटन.
नाही, तिचे पैसे देऊन टाकते.
तिचे पहिले पैसे देऊन टाकाई श्यामे.
तू दे बरं का आणून मला.
हा.
हा चल.
काय सर भाऊ.
हम्म, अशा आदल गाडावं लागते ना ते गिराईक तुटते. चला.